दोन हजार रुपये पैसे देऊन ते महिला त्यांना वोट देतील ह्या समजुतीनं ते लोक पैसे द्यायला सुरू केले. दोन हजारासाठी तुमचं स्वाभिमान विकता, दोन हजारासाठी तुमचं स्वाभिमान विकता.
आयुष्यभर फक्त इतरांसाठी झिजणाऱ्या राज्यातल्या माय बहिणींसाठी सरकारनं थोडी मदत करायचं ठरवलं तर यांच्या पोटात का दुखतंय?
दोन हजारासाठी तुमचं स्वाभिमान विकता, दोन हजारासाठी तुमचं स्वाभिमान विकता.
माता भगिनींच्या स्वाभिमानावर बोट ठेवणाऱ्या खरगेंनी संपूर्ण महाराष्ट्रातील महिला शक्तीचा अपमान केलाय. महाराष्ट्रात जन्मलेल्या उद्धव ठाकरेंना तर मराठी माणसांच्या भावनांशी आता काही देणं घेणंच नाहीये, कारण त्यांच्या गळ्यात आहे काँग्रेसचा पट्टा, दिल्लीचा हुकूम आणि तुतारीच्या सुरावर नाचत त्यांना सत्ता मिळवायची आहे. राहिली गोष्ट शरद पवारांची, तर यांचं पडद्यामागचं गलिच्छ राजकारण जगजाहीर आहे. सत्तेसाठी महाराष्ट्रातल्या महिलांचा अपमान ते सहज सहन करतील. पण ऐका मल्लिकार्जुन खरगे, महाराष्ट्रातल्या महिला स्वाभिमानी आहेत. आपला कोण परका कोण त्यांना चांगलंच माहिती आहे. खरगेजी, महाराष्ट्र एक आहे. मराठी माणसांचं आमचं हे सुखी कुटुंब आहे. तुम्ही इथे येऊन आमच्यात विष पेरण्याचं काम केलं तर तुमची उरली सुरली सतत हेवेदावे करणारी काँग्रेसची डोकीही दुसऱ्या राज्यात नेऊन विकावी लागतील.